बनवायची आहे टोमॅटोची चटणी. तर टोमॅटो कट करून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. जास्त जे लाल आहेत ना टोमॅटो तेच कट करून घेतलेले आहेत. त्यासाठी कांदा कट करून घेतलेला आहे आणि इथं मुगाची डाळ टाकलेली आहे भिजायला. टोमॅटोची चटणीला आवडत नसेल तर नाही टाकली तरी कीप करू शकता. आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. तर आता टोमॅटोची चटणी बनवायला घेते. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये जिरे मोहरी टाकणार आहे. तर मोहरी टाकून घेतलेली आहे, जिरे, कांदा आता छान परतून घ्यायचा. त्यानंतर मग आपल्याला यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. तर कांदा परतल्यावर त्यामध्ये लसूण टाकला आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि मुगाची डाळ. आता हे छान मस्त करून छान मिक्स करून यामध्ये मीठ टाकून घेते. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं परतल्यावर चटणी टाकून घेणार आहे. आता दोन चम्मच दोन चम्मच चटणी टाकली. आणखीन परतून घ्यायची आहे आपल्याला आणि नंतर मग कोथिंबीर टाकायची. शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकायची. जाना बाबा तिकडं. तर टोमॅटोच्या चटणीसोबत अशा गरमागरम मस्त चपात्या बनवलेल्या आहेत. आज भाकरी नाहीत केल्या. शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. शेंगदाण्याचा कूट आबडधोबडच केलेला आहे, मोठाला थोडासा मिक्स करून घेते. टाकायचे आहे आपल्याला यामध्ये आणखी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, मिक्स करून घेते आणि आपली टोमॅटोची चटणी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे.